नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 30 आणि 31 जुलै ते 1 ऑगस्ट 2024 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिजोरदार देखील बघायला मिळणार आहे. तर काही भागात मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार तर काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाजा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर असून या पावसासाठी पोषक वातावरणे अरबी समुद्रातही काही प्रमाणात बाष्प सक्रिय असून हे बाष्प कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्याही बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरामध्ये दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे पुढील 3 दिवसात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अचानक स्थानिक वातावरण तयार होऊन जोरदार पाऊस तर काही भागात मध्यम तर काही भागामध्ये हलका असून काही भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज देखील 30 आणि 31 जुलै ते 1 ऑगस्ट 2024 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 30 आणि 31 जुलै ते 1 ऑगस्ट 2024 या तारखेचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील 3 दिवसात पावसाची शक्यता आहे. केरळ, कर्नाटक, गोवा या भागात तुफान पावसाचा अंदाज असून काही भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. तर तेलंगणा आणि तमिळनाडू इकडे हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी राहील. तेलंगणाच्या पूर्व भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर आणि आंध्र प्रदेशाचा परिसर या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर तुफान पावसाची शक्यताही भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा, धनबाद, कोलकाता या भागात पुढील 3 दिवसात जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्रात कोकण विभागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे.
तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोना या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. कर्नाटक राज्याचा परिसर भाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, कानापूर, नेटूर, गोंजी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर मपासा, बिचोलियम, पणजी, वास्को गामा, बंडोरा, तिक्सा, आलगोटे, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या भागातील बहुतांश ठिकाणी जोरदार अतिवृष्टीचा जोर राहील. तर उत्तर भागामध्ये महापण, कुडलई अतिवृष्टीची शक्यता राहील. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, वैगणी, पोईपकासल तुफान पावसाचा अंदाज राहील. तसे रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलुंड या भागातही बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा तुफान पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागात राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकनसण या भागातही जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगोळे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गिनी, कोडाली, ज्योतिबील, कोल्हापूर, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, कापसी या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. बिद्री, गारगोटी, राधानगरी, कडेगाव, आजरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा, मालसाठी मध्यम स्वरूपात राहील. सांगली जिल्ह्यात गोकाक, अलकंगी, रायबाग, हिडकल, देवनकाठी, शिरगोपी, कोडाची या भागातील मध्यम हलका राहील. अथणी, अडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी, सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कोची या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्यात अष्टा, तासगाव, रामपूर, पलूस, नरसिंहपूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. मेढा, उडाले जोरदार पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगाव, विटा, मायानी, औंध, वडोज, निंदाल, देवडी, मोल, दिक्सल या भागातही मध्यम स्वरूपात राहील. निंदाल, देवडी, बराड, शिंगणापूर हलका मध्यम राहील. लाटे, फलटण, लोणाद, आद्रा किल्ला हलका मध्यम राहील. सातारा, कोरेगाव, देवरा, खंडाळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे जोर जास्त असून मेढा, उडाले मुसळधार स्वरूपात राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसोटपोट, लोटे, चिपळूण या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. माकनसण, हेडवी, गुहागर तसेच खेड, सागदेव, गोगरे, पाचपांडरी, कलसीत, मंदनगर या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. वाई, रावडीला जोरदार स्वरूपात राहील. महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाही तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याकडे व्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, अंवे, कळवण या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. तर पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाची शक्यताही मध, जुन्नर, ओतूर, गरवाडी मध्यम स्वरूपात राहील. तसेच नारायणगाव, वाडा, मंचरलाई मध्यम स्वरूपात राहील. खेड, पाबल, चाकण तसेच शिंदे, पुनावले, आळंदी, वाघोली, लोणी काळभोर, दायरी, पुणे इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. खेटपल्ले, सासवड, जेजुरी, मारगावलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कडेगाव 2, पडेगावलाई मध्यम स्वरूपात राहील. राऊ, नार्वे, बोरी, मठ तसेच शिरूर, कवठे, पाबल, मलठण, आले आणि टाकळी ढोकेश्वर या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे.
तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बारामती लोसुंबे हलका मध्यम राहील. भिगवण केटूर भिगवण रोड खोंडे सेल्सेस परांडा करमाळा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इंदापूर, वांगी, केरन, बेमले, टेंभुर्णी, कुरवाडी, अरणगाव तसेच करकंब, शेतपल, अंगारलाई मध्यम स्वरूपात राहील. पेरबंग, पाणेगाव, बार्शीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. वडोला, तांदवडीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पंढरपूर, भालवानी, मौद बुद्रुक, अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूर, म्हसवड, दिघाची, आटपाडी, चिनके हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, कुरुळ, बेलाटी, सोलापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, आलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला, नलदुर्ग, होटीलाई बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर अहिल्यानगरच्या दक्षिण भागात पावसाची शक्यताही पुढील 3 दिवसात राशीन, कर्जत, कुलधरण, पळेगाव दौंड, श्रीगोंदा, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टी या परिसरात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पारेगाव सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे हलका मध्यम राहील. टाकळी ढोकेश्वर, आले आणि नारायणगाव या भागातही हलका मध्यम पाऊस राहील. पावसाचा जोर कमी. भालवानी, अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पातळी, अमरापूर, महागाव, घोडेगाव, बनास, नेवासा या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. घारगावला जोरदार स्वरूपात राहील. मांडवे, वरवंडी, आश्वी, लोणी, संगमनेर, श्रीरामपूर, तालुकावन, राहुरी, देवळी, प्रवरा, शिर्डी, पुणतांबा, कोपरगाव या बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बहुतांश भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेंझरीला जोरदार स्वरूपात राहील. पेण, शिरोळ, खोपोली, कसमतला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसट, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबईला तुफान पावसाचा अंदाज राहील. मुंबई, उरण, वळी, कोडाळा, ओमडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर जोरदार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सपाले, पालघर, गोडमाल, वाडा, कुडण, बोईसर या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. उंबरपाडा, पेलविक, शहापूर तसेच कडवाली जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवाले, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. खोटाले, राजूर, सम्राट कुंडा तसेच खर्डी, इगतपुरी, खोडाला, मुनगाववाडीवरे या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्यात पालघर, मान्नूर, कुडण, कासाकरोड, वाणेगाव, बोईसर या भागातही जोरदार स्वरूपात राहील. नाशिकच्या पश्चिम भागात जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, हिरापाडा, लाडा, चोरसुर, शेवगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिकचा परिसर तिरडे, डुबरे, समशेरपूर, सिन्नर, नाशिक, देवळी, नागपूर, ओझर मध्यम स्वरूपात राहील. जोपूल, वणी, डोडांबे, चांदवड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे नाशिकच्या बहुतांश भागामध्ये लासलगाव, येवला, ममदापूर, तालवड, नांदगावला हलका पाऊस राहील. मालेगाव, सौदाने, मालगाव, नांद्राणे, नामपूर, निमशिवडी, सटाणा, आवटी, ताराबादला बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. तसेच नंदुरबार जिल्ह्याकडे कमी पावसाची शक्यताही साक्री, ब्याट, चिंचखेड, कुसुंबे, दिवी, दुसाने या भागात हलका पाऊस राहील. पिंपळणे, चोरवड, नागपूर, अंमली, कोकसाने मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. दिवी, दुसाने ठिकाणी हलका मध्यम राहील. अंचाले, धोंडाईचा या भागात हलका मध्यम राहील. बोरचाक, धनुरा, अक्कलकुवा, शहादा, खरपाली.
असोल, मालगाव, बरोळा, शहादा, खेटिया, चिचोड या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बुडकी, निवाल, सेंधवा जोरदार स्वरूपात राहील. सांगवी, सोले तसेच सत्रसेन, जापोरे, सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्यात कापडणे, धुळे, कुसुंबे, अंजाले हलका पाऊस राहील आणि नऊवारी, अंजंग, बाबरे, परोळा, धुळे इकडे हलका मध्यम राहील. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी, रावेर, पाली स्टेशनला मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, परोळा इकडे मध्यम स्वरूपात राहील. भडगाव, पाचोरा पाऊस जामनेला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही पावसाचा जोर पुढील 3 दिवसात कमी राहील. मुंबई, चाळीसगाव, सायगाव, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. तालवड, ममदापूर, बारम, वैजापूरला हलक्या सरींचा अंदाज राहील. एलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, बिडकीन, लिंबेजळगाव, धाकीपाल, पैठण, गंगापूर या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. काचूर, पाचूड, ईश्वरनगर, जालना जिल्ह्याचा परिसर, मंगरुळ या भागात मध्यम स्वरूपात राहील. पानवाडी, तारगाव, गोलापांगरी, जालना, बदनापूर हलका राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा हलक्या सरींचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड गेवराईला मध्यम स्वरूपात राहील. मांजलगाव तसेच वडवणी, तळेगाव, शिरसोनपेठला मध्यम पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, यलम, चौसाळा ते हलक्या सरींचा अंदाज राहील. धारूरखेडला मध्यम स्वरूपात राहील. बीड जिल्ह्यात परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये कळंबला हलका मध्यम राहील. मासा, तारकेट, भूम, पातुरखडा मध्यम स्वरूपात राहील. एडशी पेठ, धाराशिव, कामेगाव, बेंबळी, तुळजापूर, वडोला, तांदवडी, नलदुर्ग, होर्टी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वैरभंग, पाणीगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच लातूर जिल्ह्याकडे भाटंजी किल्ल्याने मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, कोंडबाडा, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, अणवचूक, जळकोट, उदगीर, मुरकी, रावणकोला, हणेगाव, जाकाल, औरंदा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदर या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाजा लातूर जिल्ह्याकडे राहील. देगलूरलाही मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेडलाही मध्यम स्वरूपात राहील. नरशी, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर हलका मध्यम राहील. परभणी, पाथरी, सेलू, आष्टी, मांजलगाव मध्यम स्वरूपात राहील. नांदेड वगला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अद्रपूर, नांदेड वगला, मुखेड, पेटोंबरी हलका मध्यम पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी जोर कमी राहील. औंध, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, माहूर या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनखेडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा दक्षिण भागात सापतगाव, जयपूर, रिसोड, भापूर, रिथाड मध्यम स्वरूपात राहील. लोणी, लोणार, बीबी मेहकरला हलका मध्यम राहील. डोंगाव, घाटबोरीला मध्यम स्वरूपात राहील. खुदनापूर, चिखलीला हलका मध्यम राहील. अहमदपूर, केलवड, गिडा, बुलढाणा मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गावली, बाबरगाव, खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, दासरागेट मध्यम पावसाचा अंदाज राहील.
अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, पलसी, मासराखेड, अंदुर्णा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, खामगाव, शेवगाव, बोरगाव मंजू मध्यम पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, जुजी, आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणथडीलाही मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा या भागातही मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा, हरिसाल, धारणीलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर अमरावती जिल्ह्यात मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती, बडनेरा मध्यम स्वरूपात राहील. मोझरीलाही मध्यम स्वरूपात राहील. दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्यात आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच वर्धा, जामनेर, तुळजापूर आणि देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे मध्यम पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये फुलेगाव, बाबुलगावला मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा, जामोडा, कलाम मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्नी, द्याने, साक्री, चोंडी मध्यम स्वरूपात राहील. पुसद, खंडाळा हलका मध्यम राहील. मागामावले हलका मध्यम राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पठाणबुरी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच जामोडा, घाटंजी, करंजी या भागात मध्यम स्वरूपात राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे वणीकायर, भद्रावती, भाटाडी, मोहली, कुटवाडा, चरगवकी, चिमुरलाई बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली इकडे मध्यम स्वरूपात आहे. सोनापूर, शिरपूरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यात आष्टी, मुलचेरा जोरदार स्वरूपात राहील. एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंगजलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. धनोरा, मुरमगावलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली तसेच नाटीचौक, चिरमुरा, मालवेरा आणि कुरखेडा, बालेटोला मध्यम स्वरूपात राहील. वलनी, सिंदवई तसेच दिगुरी, देसिंग, किमटेमेदा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी आणि पारशिवनी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्यात नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी मध्यम स्वरूपात राहील. बुरीकोकाटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमळेश्वर, उमरी, सावनेर, नटकेट, जळखेडा मुसळधार पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या पश्चिम पूर्व भागात राहील. आणि गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज तुमसर, तिरा, सांगसरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा तसेच रांजेगाव, निपाणी, डोंगरी, काटंगी, बालाघाट या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये गोंदिया जिल्ह्यात जोरदार स्वरूपात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.